मुंबईत 3 एप्रिल रोजी पत्रकारांनी जनसुरक्षा कायद्याविरोधात मुंबई मराठी पत्रकार संघात निदर्शने आंदोलन केलेत. राज्यातील 10 प्रमुख पत्रकार संघटनांनी पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या माध्यमातून या कायद्याला विरोध केलाय. या कायद्यानं माध्यमांच्या स्वातंत्र्यावर गदा आणली आहे, म्हणून सर्व पत्रकारांनी सरकारकडे हा काळा कायदा मागे घ्यावी अशी विनंती केली आहे. पाहूयात. 3 एप्रिल रोजी मुंबईत मुंबई मराठी पत्रकार संघ जनसुरक्षा कायद्याविरोधात मोठे आंदोलन करण्यात आले. राज्यातील 10 प्रमुख पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या माध्यमातून या कायद्याचा विरोध केला. पत्रकारांनी म्हटलं की हा कायदा मीडिया स्वातंत्र्यावर गंभीर आघात करणारा आहे, कारण सरकारने हा काळा कायदा यामुळे त्वरित मागे घ्यावा. पत्रकारांचे म्हणणे आहे की या कायद्यामुळे मीडिया आणि पत्रकारिता यांचे स्वातंत्र्य धोक्यात येईल, म्हणून सरकारने या कायद्याचा पुनर्विचार करावा अशी मागणी पत्रकारांनी केली आहे.
खाली सरकार महाराष्ट्रातील जनतेची आणि विशेषतः पत्रकारांची जी मुस्कटदाबी करू इच्छित आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये पत्रकारांनी आंदोलन केलेलं आहे. यानंतर आम्ही राज्यपालांची भेट घेणार आहोत, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. त्यानंतरही सरकारनं जर हा कायदा रद्द केला नाही तर हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे विरोधी पक्ष आहेत, ज्या वेगवेगळ्या राजकीय संघटना आहेत, ज्या सामाजिक संघटना आहेत, जे कलावंत आहेत आणि यांना सगळ्यांना बरोबर घेऊन एक मोठं व्यापक आंदोलन महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं उभं करण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख पत्रकारांच्या संघटना आहेत त्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि एकत्र येऊन आम्ही या सगळं आंदोलन पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहोत.
या कायद्याला आमचा मुळातच विरोध अशासाठी आहे की भारतामध्ये असंख्य असे कायदे आहेत की ज्यातनं तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालू शकता. एखादी निदर्शनं चालू असतील आणि त्या निदर्शनातनं समजा हिंसा झाली तर त्या हिंसेला आटोक्यात आणण्यासाठी पुरेसे असे कायदे अस्तित्वात आहेत. मग असं असताना हा जो कायदा जनसुरक्षा आणला जातोय त्याचं मूळच असं आहे की शांततेच्या काळामध्ये किंवा शांततेच्या मार्गाने जी आंदोलनं होत आहेत ही आंदोलनं या कायद्याने चिरडली जाऊ शकतात. कारण शेवटी कायदा हा असा एक बाब आहे की जो कोण वापरतो यावर त्याचा प्रभावीपणा ठरत असतो. भारत हा गांधीजींचा देश आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य इथे आहे. त्यामुळे अशा प्रकारची आंदोलनं जी आहेत, शांततेच्या मार्गाने चालणारी आंदोलनं आहेत, ही आंदोलनं सुद्धा या नव्या जनसुरक्षा कायद्याने चिरडली जाऊ शकतात. म्हणून या कायद्याला आम्हा सगळ्या पत्रकार संघटनाचा विरोध आहे. आम्ही मुंबई मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून मी या सगळ्या संघटनांच्या प्रमुखांना 2 आठवड्यापूर्वी निमंत्रित केलं होतं. आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन पत्रकार अभिव्यक्ती सुरक्षा मंच नावाचा एक मंच स्थापन केला. आजच्या घडीला राज्यातल्या प्रमुख 12 संघटना ज्या आहेत या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आज त्याची पहिली झलक जी आहे ती मुंबईत पाहायला मिळाली. मी तुम्हाला एक साधं त्याचं उदाहरण देतो. यातली तरतूद अशी आहे या कायद्यातली की समजा एखाद्या ठिकाणी समजा एक इमारत आहे, त्या इमारतीमध्ये एखादा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये बंदी घातलेल्या एखाद्या संघटनेचा सदस्य आला आणि त्यांनी आयोजकांना अथवा तो हॉल ज्यांनी उपलब्ध करून दिला त्यांच्या माहितीत नसताना सुद्धा समजा त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी झाला तरी तो संपूर्ण हॉल जप्त करण्याचे कायदा त्यांना परवानगी देतो. इतकंच नाही, समजा एखाद्या कुटुंबातल्या व्यक्तीला 5 मुलं असतील, त्या 5 मुलांपैकी एक मुलगा समजा नक्षलीच झाला तरी ते घर जप्त करण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. उरलेली 4 मुलं किंवा ज्या आई वडिलांनी हे घर उभारलेलं आहे, स्वप्न त्यांचं साकारलेलं आहे, त्यांच्या याच्यामध्ये काही दोष नसताना केवळ एक मुलगा वाममार्गाला लागलेला आहे किंवा नक्षली चळवळीमध्ये सहभागी झालाय म्हणून उरलेल्या 4 जणांवर अन्याय कसा होऊ शकतो? कायद्याचं राज्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलेली आहे आणि घटनेनुसारच हे राज्य चाललं पाहिजे. अशा प्रकारे विचारांची मुस्कटदाबी करणं चुकीचं आहे आणि म्हणून आम्ही सगळ्या पत्रकार संघटना आज एकत्र आलो. आम्ही आज निदर्शनं केली. आम्ही यानंतर राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि राज्यपाल महामहिम जे आहेत त्यांना आम्ही भेटणार आहोत. त्यांनाही आम्ही आमच्या भूमिका ज्या आहेत त्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आम्हाला अशी आशा आहे की आम्ही या सगळ्या तथ्य त्यांच्यासमोर ठेवल्यानंतर हा कायदा रद्द करण्याचा सरकार नक्की विचार करेल. कारण शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे हाच लोकशाहीचा मुख्य पाय आहे आणि त्या पायालाच जर आपण खणू लागलो तर इमारतीचा डोलारा जो आहे लोकशाहीचा तो कधी कोसळू शकतो. आणि म्हणून माझं या सगळ्या राज्यकर्त्यांना, विरोधी पक्षातल्या नेत्यांना सुद्धा नम्र विनंती आहे की तुम्ही पुनर्विचार करा आणि अशा प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य येणारा हा जो कायदा आहे, मुळावर येणारा कायदा आहे, हा आपण रोखला पाहिजे. त्यानंतर आम्ही या आंदोलनाला राज्यव्यापी करण्याचा प्रयत्न करत आहोत. जर आमच्या प्रयत्नांना यश आलं नाही, विनंतीला यश आलं नाही, तर महाराष्ट्राच्या जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आमचा विचार आहे.
सर, एक मिनिट.
अगला कदम यही है, जैसे मैंने कहा,
ते हल्ले होतात, पत्रकार विरोधी कायदा आहे, त्याची अंमलबजावणी झालेली दिसतच नाही. काय सांगा त्याबद्दल?
कारण कायदा मंजूर झालेला आहे, परंतु त्याचा जो नोटिफिकेशन जे आहे ते निघालं नसल्यामुळे त्याची अंमलबजावणी होत नाही. म्हणजे कायदा करणं एक भाग वेगळा आहे आणि कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी जी प्रशासकीय प्रक्रिया आहे तीच अपुरी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला पत्रकार संघटनेने एक गाजर दाखवण्यात आलं की हो, आम्ही कायदा केलेला आहे, परंतु कायदा अंमलात आणण्यासाठी जी प्रशासकीय पूर्ण व्यवस्था असते ती मात्र तशीच ठेवण्यात आली. त्यामुळे आजही तालुका पातळीवरचा जो पत्रकार आहे हा अत्यंत जीवावर उदार होऊन पत्रकारिता करत असतो. तर माझं राज्यकर्त्यांना हेच म्हणणं आहे की आता मी सगळ्या संघटना एकत्र आलो, या संघटना हा सामान्य माणसांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे राज्यकर्त्यांपर्यंत हा आवाज पोहोचवण्याचा पत्रकार हा एक उत्तम माध्यम आहे आणि त्या माध्यमाला बळकटी देण्याचं काम राज्यकर्त्यांनी केलं पाहिजे, अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.